इथे आपली थालीपीठ तयार झालेले. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे असे ताकामधले काकडीचे खमंग असे इथे थालीपीठ बनवणार आहोत. पौष्टिक असे थालीपीठ काकडीतले बनवणार आहोत. चला लगेच बनवायला घेऊया. इथे आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 चमचा भरून इथे जिरे घेतलेले, 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, आल्याचे तुकडे घेतलेले 3-4 आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. आता आपण हे सर्व वाटण मिक्सरला फिरून घेऊया. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे मी 2 काकड्या अशा किसून घेतलेल्या आहे. काकडीच्या थालीपीठ बनवताना इथे कडवट काकडी घ्यायची नाही आणि काकडीच्या दोन्ही साईड कट करून इथे काकडी अशी किसून घेतलेली आहे. आपण 1 वाटी भरून गव्हाचं पीठ टाकून 1 कप भरून इथे ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. इथे अर्धा कप भरून नाचणीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. 4 चमचे भरून तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे, डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. साधारण हे 3 चमचे असेल. पण 5 प्रकारची पीठं टाकून घेतलेली. त्यानंतर आपण इथे जी काकडी किसून घेतलेली होती ती पण इथे टाकून घेत आहे मी. थोडीशी कांद्याची पात टाकून घेणार आहोत. इथे कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे मी 1 वाटी भरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते पण इथे मी टाकून घेत आहे. हळद टाकून घेते अर्धा चमचा. इथे मी 1 छोटा चमचा भरून इथे मिरची टाकून घेतलेली आहे. हातावर चोळून असा इथे थोडा ओवा टाकून घेतलेला आहे. 1 चमचा भरून इथे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. 1 छोटा चमचा भरून इथे जिरेपूड टाकून घेतलेली आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. हे पूर्ण जे साहित्य आपण घातलेले आहे ते पूर्ण या पिठांना छान लावून घ्यायचे आणि छान मळून घ्यायचे आपल्याला. तर हे काकडी इथे ओलसर असते म्हणून पटकन मळल्या जातं आणि आपण इथे ताक घालून इथे मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं ताक घालून इथे मळून घेणार आहोत. असं लागेल तसं थोडं थोडं ताक टाकून आपण इथे हे छान असं मळून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पाणी पण टाकू शकता, पण ताकामधले खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. भिजवून झालेलं आहे. इथे आपण असा गोळा घेतलेला आहे, जे आपण काकडीचं जे मिश्रण सर्व बनवलं होतं पीठ घालून तसा असा गोळा घ्यायचा. इथे असा तेल लावून घेतले हाताला, इथे प्लास्टिकला पण तेल लावून घेतलेले. इथे असं ठेवायचा आणि हा इथे असं थापून घ्यायचा. इथे आपले असे छान गोल थापून झालेले असे छान हाताने त्याला गोल आकार देऊन घ्यायचा आपण. इथे त्याला असे होल्स पाडून घ्यायचे आपण. गॅसवर आपण पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. जे आपण थापलेलं थालीपीठ होतं ते इथे आपल्याला सावकाश असं सोडून घ्यायचं आहे. इथे आपण असे थोडं दोन दोन थेंब इथे तेल सोडून घ्यायचं की आतपर्यंत हे खरपूस छान भाजल्या जातात.
आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि इथे असं गोळा घ्यायचा आणि त्याला असं थापून घ्यायचं आहे गोल. तुम्ही हवं तर इथे कॉटनचा कापड पण घेऊ शकता. कॉटनचा रुमाल घ्यायचा, त्याच्यावर तो ओला करायचा आणि त्याच्यावर असे थापून घ्यायचे आपल्याला.
आता आपलं हे झालं आहे, आपण सावकाश याला इथे चेंज करून घ्यायची साईड. तुम्ही बघू शकता असे छान आपण इथे खरपूस भाजून घेणार आहोत. तर हे चेंज करूया. वाव, तुम्ही बघू शकता किती खरपूस असं आपलं इथे भाजून झालेलं आहे. इथे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. पुन्हा इथे तेल टाकून घ्यायचं थोडंसं असं. इथे सावकाश आपल्याला असं हे सोडून घ्यायचं आहे. इथे असं तेल सोडून घ्यायचं आपण पुन्हा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथे आपलं थालीपीठ तयार झालेले आपण काढून घेऊया. तुम्ही पण असेच थालीपीठ बनवून बघा. ताकात भिजवून केलेले हे थालीपीठ काकडीचे अतिशय टेस्टी लागतात. इथे मी सर्व पुढचे थालीपीठ असेच बनवून घेणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि तुम्ही असे ताकामधले थालीपीठ काकडीचे बनवून बघा, खूप छान लागतात. असेच छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.